हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. स्वीट कॉर्नपासून बनवलेल्या बऱ्याचशा रेसिपी तुम्ही पाहिल्या असतील आणि खाल्ल्यासुद्धा असतील, पण आज खूप छान अशी टेस्टी लागणारी चटपटीत भेळ मी बनवते आणि खरंच ही भेळ खूप वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आणखीन एक तुम्हाला सांगणार आहे, हे स्वीट कॉर्नचं जे कणीस असतं ना ते एका मिनटाच्या आत कसं सोलायचं. दोन मी इथं स्वीट कॉर्न घेतलेले आहेत आणि मधून असे मोडून घेतलेत. तर हे सोलताना आता काय करायचं आहे, फक्त एक लाईन ह्याची काढून घ्यायची आहे, म्हणजे ह्याचे जे दाणे असतात ना ते एक लाईनपर्यंत असे काढून घ्यायचे. फक्त एक लाईन सोलायला जरासा वेळ लागतो आणि नंतर बघा एका मिनटाच्या आत कणीस सोलून होतं. कणीस सोलायला खरंच खूप सोपं आहे हो, पण काय होतं की एखाद्याला माहिती नसतं ना, त्यामुळे म्हटलं आज हे पण सांगावं की अगदी पटकन कणीस कसं सोलतात ते, त्यामुळे ही गोष्टसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केली. झालेलं आहे कणीस सोलून, फक्त एवढं कणीस मी ठेवलेलं आहे, मला एका रेसिपीसाठी लागणार आहे. सोललेले स्वीटकॉर्न एका पातेल्यामध्ये काढून घेतलेत आणि थोडंसंच पाणी घालायचं त्यामध्ये, चवीपुरतं मीठ घालून एक दोन तीन मिनिट हे उकळवून घ्यायचं आहे, पटकन शिजलं जातं. तोपर्यंत पहा पुढची तयारी करायची. एक कांदा घेतलेला आहे आणि कांदासुद्धा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा. भेळ तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची भेळ खाल्ली आहे का मला कमेंटद्वारे नक्की कळवा, कारण खूपच चटपटीत अशी वेगळी भेळ बनवते मी. आणि मैत्रिणींनो, माझ्या प्रत्येक रेसिपीला तुम्ही खरंच खूप भरभरून प्रेम देता आणि आजचीसुद्धा रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. तर कांदा चिरल्यानंतर टोमॅटो एक मोठं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा बारीक चिरून घेतलं. त्यानंतर एक प्लेट भरून कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून कोथिंबीरसुद्धा चिरून घ्यायची. तर इथे थोडीशी चिंच आणि गूळ भिजत ठेवलेला आहे. शिजवलेले स्वीटकॉर्नचे दाणे गाळून घ्यायचेत, म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढायचं आहे. तर एका भांड्यामध्ये हे काढून घेते. हे जरासं थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत चिंच भिजवलेली आहे त्याचा असा गर काढायचा आहे चिंचेचा. आणि तुम्हाला जर यामध्ये चिंच घालायचे नसेल तर थोडंसं लिंबू पिळा. चिंच आणि गूळ एकदम बारीक करून घेतले पहा. याचं हे घट्टसर पाणी आपणाला ह्या स्वीटकॉर्नवरती घालायचं आहे. खूप छान अशी आंबट गोड चव लागते, त्यामुळे चिंच आणि गूळ नक्की घालायचं आहे. त्यानंतर चिरलेला कांदा घालायचा आहे. आता तुम्हाला वाटेल की झाली भेळ, पण यामध्ये खूप सिक्रेट असा मसाला घालायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर टोमॅटो घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घातली, त्यामुळे पण खूप छान चव लागते. अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि त्यानंतर घालायचं आहे थोडंसं लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, एकदम झणझणीत चटपटीत लागली पाहिजे. आणि त्यानंतर मॅजिक मॅगी मसाला घातलेला आहे, खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे मॅगी मसाला नक्की घाला, फक्त पाच रुपयाला पुडी भेटते. आणि एकदम चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला घालायचा आहे. तर चाट मसाला किती घालायचा, अर्धा चमचा चाट मसाला इथे मी घालते.
बाहेर कुठंच तुम्हाला एवढी टेस्टी भेळ भेटणार नाही, नक्की एकदा बनवा. आमच्या घरी ना त्या दिवशी सगळ्यांना खूप आवडली भेळ बनवली तेव्हा, म्हणून मी आत्ताही सारखी सारखी अशी बनवते. तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आता यामध्ये आणि अगदी थोडंसं आपण म्हणतो ना चिमूटभर हिंग, तसं थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर घालायची आहे कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर घाला, आता स्वस्त झाली आहे. कच्च्या कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म आढळतात, त्यामुळे कच्ची कोथिंबीर अधूनमधून अशी भेळमध्ये किंवा वरून भाजीवरती खायला घेत जावा. अजून यामध्ये एक जिन्नस घालायचा आहे, पण त्या अगोदर एखाद्या चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे आपण सुके मसाले वगैरे घातलेले आहेत ते सगळे व्यवस्थित कांद्याला, टोमॅटोला, नंतर स्वीट कॉर्नला लागले पाहिजेत. आणि आता घालायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फरसाणा. फरसाणा किंवा शेव जरी घातली तरीही चालेल, तुमच्याकडे काही म्हणजे काय अवेलेबल असेल ते घाला. तर माझ्याकडे फरसाणा आहे म्हणून मी फरसाणा घातला. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. आणि आणखीन एक फरसाणा जेव्हा आपण यामध्ये घालतो तेव्हा पटकन भेळ खायला घ्यायची, अजिबात वेळ लावायचा नाही. मस्त चमचमीत अशी चटपटीत भेळ तयार झाली. वरून थोडीशी अजून कच्ची कोथिंबीर घालते आणि अजून थोडासा फरसाणा वरून घालायचा आहे. काय मग सुटले का तोंडाला पाणी भेळ बघून? तर चला तर मग पटकन भेळ बनवायला घ्या बरं. मी पण जराशी टेस्ट करून बघते मीठ वगैरे व्यवस्थित झालं आहे का नाही ते, आणि मग सगळ्यांना देते खायला. चला तर मग लवकरच भेटूया नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.